तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये सूरज चव्हाणची आपल्याला घरामध्ये Journey Video पाहायला बघायला मिळणार आहे. नक्की काय काय होणार आहे सूरजच्या जर्नी व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. एक विनंती, व्हिडिओला एक लाईक, चॅनल लाईक, सबस्क्राईब करा. तर बघा, आजचा एपिसोड नाही काय लई जास्त खास असणार आहे, कारण की आपला सूरज भाऊ जे काही या पूर्ण आठवड्यामध्ये पूर्ण सीझनमध्ये केले ना, त्याची पूर्ण जर्नी आपल्यासमोर एकदा रिपीट टेलिकास्ट होणार आहे. आणि मित्रांनो, जसंही सूरज नायक त्या हॉलमध्ये एंट्री घेतलं नाही, तिथं आपले शिव ठाकरे आणि पूर्ण ऑडियन्स नाही का इथं वडू लागली. ते शोर होता ना, ते रिअल एक विनरचा शोर होता. आणि मित्रांनो, इथं सूरज घरामध्ये ते हॉलमध्ये एंट्री घेतल्याबरोबर बिग बॉसनं हे म्हणले अनेक पॅटर्न बघायला मिळाले हर एक सदस्याचे.
या सीझनमध्ये.
मात्र या सीझनमध्ये फक्त एकच गाजला, ते आहे सूरजचा गुलीगत. हा मित्रांनो, घरामध्ये नाही काय सूरज चव्हाण कसा गाजला होता तुम्हाला माहीत आहे. पुन्हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फक्त सूरजचं नाव होतं. ते सगळे नाही काय मित्रांनो, तो जर्नी आजच्या एपिसोडमध्ये सूरज समोर दाखवणार आहेत. आणि मित्रांनो, घरामध्ये नाही काय सूरज चव्हाणच्या डोळ्यात आसूसुद्धा आलेत. सूरज नायका लिटरली लढायले त्याची Journey Video बघून, कारण तुम्हाला माहीत असेल सूरज हे घरामध्ये एक असा रिअल सदस्य होता ना, याच्या जर्नीमध्ये काही फेक नसणार, हे बंदा नाही काय जे पण होतं रिअल असणार. आणि मित्रांनो, जे क्राऊड असणार आहे ना आजच्या एपिसोडमध्ये, आवाज जे असणार आहे ना सूरजच्या एंट्रीवर, ते बघायला आपल्याला फार मजा येणार आहे. आणि हे पब्लिकचा प्यार, हे लव आणि सपोर्ट बघून येतो सूरज कुठे ना कुठे Emotional झालं आहे. लगेच मित्रांनो, घरामध्ये याच्या एपिसोडमध्ये नाही काही तर धनंजय पवारची पण Journey Video दाखवायला भेटणार आहे. धनंजय पवारनं जे टीम बीला बनविली ना, जे टीम बीचा पाठीमागे धनंजय पवारचा हात होता, धनंजय पवारने जे काही मेहनत केली ना, त्याच्याबद्दल त्यांचं कौतुक केलं जाणार आजच्या एपिसोडमध्ये. तुमचं काय म्हणणं, आजच्या एपिसोडसाठी किती एक्साइटेड आहे मला कॉमेंटद्वारे.